नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj 358. कुऱ्हाडे साहेब, मला सांगा, लोतवाडा ग्रामपंचायत संदर्भात आपल्या बऱ्याच तक्रारी ऐकवण्यात येत आहेत, नेमकं काय प्रकरण आहे?
प्रकरण असं आहे, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य 2 यांनी शासकीय जागेत अतिक्रमण करून केल्यामुळे मी त्यांची तक्रार अप्पर जिल्हाधिकारी अमरावती गोविंदादा दानेत यांच्याकडे केली होती. म्हणजे प्रकरण दाखल केलं होतं न्यायालयात त्यांच्या. माझे प्रकरण चालू असताना 30/9/2024 रोजी हे प्रकरण सूरज वाघमारे ॲडिशनल कलेक्टर यांनी बंद केलं होतं आदेशाकरिता. परंतु जे नवीन आता अप्पर जिल्हाधिकारी आले गोविंदादा दानेत यांनी त्या कांगावा केला की ते प्रकरण मला आता मी नवीन आल्यामुळे मला प्रकरण चालू करायचं आहे. 2 मे 2025 रोजी पत्र काढून मला त्यांनी मला पत्र न भेटता त्यांनी मला गैरहजर दाखवले आणि आदेश चुकीचा दिला. ग्राम सचिव लोतवाडा देशमुख साहेब यांनी अतिक्रमणाचा अहवाल पंचांना नोटिसा देऊन स्वतः बोलावून आणि गैरअर्जदार म्हणजे सदस्य यांना नोटिसा दिल्या, त्यांनी घेण्यास नकार दिला. असं त्यांना प्रकरण सर्व दाखलही केलं न्यायालयात. तरी अप्पर जिल्हाधिकारी अमरावती यांनी माझ्या विरोधात आदेश पारित केलेला आहे की बुवा ते अहवाल खोटा आहे.
म्हणजे ग्रामपंचायत सचिवांनी तुमच्या बाजूने अहवाल दिला?
सचिवांनी दिला, माझ्या बाजूने नाही, न्यायाच्या बाजूने अहवाल दिला, माझ्या बाजूने नाही, कायद्याच्या बाजूने दिलेला आहे.
बरं बरं
जसा कायदा आहे तसा की बुवा 2 पंचांना नोटिसा काढल्या, पंचाच्या सह्या आहेत त्या अहवालावर की यांचं बुवा अतिक्रमण आहे, एवढ्या एवढ्या फूट अतिक्रमण आहे.
बरं
जवळजवळ स्पष्टपणे अहवाल देऊन सुद्धा अपर जिल्हाधिकारी गोविंदादा दानेत यांनी चुकीचा आणि दिशाभूल करणारा आदेश काढलेला आहे. त्यामुळे मी अस्वस्थ होऊन अप्पर आयुक्त साहेब यांच्याकडे आता सध्या माझी अपील दाखल आहे.
बरं, म्हणजे ग्रामपंचायत सचिव ग्रामपंचायतच्या लेवलवर सर्वेसर्वा असताना आणि त्यांनी न्यायिक निकाल दिलेला असताना किंवा तुमचा ते जे काही त्यांचा निर्णय असेल तो दिलेला असताना वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांच्या आदेशाला किंवा त्यांच्या त्या पत्राला केराची टोपली दाखवली असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हो, जर शासकीय जागेत जर अतिक्रमण कोणता सदस्य करत असेल तर ते त्याचं अतिक्रमण काढण्याची जबाबदारी पंचायत समिती तहसीलदार.
किती सदस्य आहेत अतिक्रमण केलेले?
4 सदस्य आहेत, 4 सरपंच, उपसरपंच आणि 2 सदस्य यांनी शासकीय जागेत अतिक्रमण पक्के घरं बांधलेले आहेत असा अहवाल फोटोसह सचिव यांनी दिला.
बरं, बरं, ज्या अधिकाऱ्यांकडे तुम्ही तक्रार दाखल केली त्या अधिकाऱ्यांनी याआधी असेच ग्रामपंचायत जे निर्णय असतील ते असे निर्णय दिले असे तुम्हाला कुठं माहिती पडली का?
मला माहिती अशी पडली, कुरळपूर्णा ग्रामपंचायत कुरळपूर्णा तालुका चांदूर बाजार येथील मंदा पोहणे या महिलेनं फक्त सचिव यांची एका सचिवच्या अहवालावरून त्यांना अपात्र घोषित करण्यात आले दिनांक 9/5/2025 रोजी आणि माझा आदेश 8/5/2000 रोजी यांना कायम ठेवले अहवाल दिल्यानंतर आणि एकाच दिवसानं 9/5/2025 रोजी आदेश त्याच साहेबाचा एकाच अप्पर जिल्हाधिकाऱ्याचा आदेश की त्यांना अपात्र केलं एका सहीवरून. याच्या दोन पंचाच्या सह्या असल्यानंतरही देखावा दाखवून मला गैरहजर दाखवून मला पत्र न भेटता किंवा देता फक्त ते कांगावा केला त्या साहेबांनी, जी अप्पर जिल्हाधिकारी यांनी.
म्हणजे असं तुम्हाला असं वाटतंय का तुम्हाला, असं तुम्हाला म्हणायचं आहे का की बा या प्रकरणात तुमच्या कुणाचा काही राजकीय हस्तक्षेप आहे?
राजकीय हस्तक्षेप 100% आहे. इथले जे मोठमोठे राजकीय हे असतील, मला तर असं वाटते खासदार साहेबांचा या मोठा सिंहाचा वाटा आहे, कारण त्यांच्यामुळेच हे प्रकरण न्यायालय कायद्यानं जे जर मी माझे जे आहे ते कायद्याने मी सत्य आहो, परंतु काहीतरी दबाव अधिकाऱ्यावर असल्यामुळे ते दबाव खात आहे, त्यामुळे ते चुकीचे आदेश पारित करीत आहे. त्या चुकीचा आदेश पारित केल्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे, कारण याचा मनस्ताप मला होत आहे. कारण मी एवढी सत्तेची परिस्थिती दाखवून शासनाला जर मी हरत असेल तर हे कायद्याला कुठेतरी काळीमा फासणारी गोष्ट आहे. याचा हे म्हणजे मनमानीनं हे आदेश काढीत आहे.
बरं, आता तुमचा पुढील पवित्रा काय असेल मग?
पुढील पवित्र आता माझं अप्पर आयुक्त साहेब अमरावती यांच्याकडे मी अपील केलेली आहे. एक प्रकरण न्याय म्हणजे आदेशासाठी बंद करण्यात आलेलं आहे आणि दोन प्रकरणं चालू आहे केसेस. आता ते पण लवकरात लवकर त्यांचा पण आदेश आता त्यांनी सचिव साहेबांनी त्यांना अर्जदार, गैरअर्जदार आणि पंच यांना नोटिसा देऊन ते नोटिसा देऊन सुद्धा सर्व अहवाल आता अप्पर जिल्हाधिकाऱ्याकडे, अप्पर आयुक्त साहेबाकडे दाखल केलेला आहे.
तुम्हाला काय वाटते, न्याय मिळेल का तुम्हाला?
मला न्याय मिळेलच. कायद्यानं माझी बाजू सरळ सरळ आहे. मी खोटी तक्रार कोणाची करत नाही आणि खोटे खऱ्याला मी कोणाच्या बापाला पण घाबरत नाही. मला काय काय करायचं, मी जे कधी मला कोणता खोटा आरोप करू, कोणा खोट्या प्रकरणात फसवू, याच्यावर मला असं वाटते कधीही अधिकारीच माझा घात करतील एखाद्या वेळेस.
बरं, मग आता समजा निर्णय पुन्हा चुकीचा आला तर?
तर मी हायकोर्ट नागपूर हायकोर्टात जाऊन दूध का दूध पाणी का पाणी.